श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जी कथा पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे लबाडीचं फळ. मनाला अगदी प्रसन्न करणारी ही कथा आहे, तुम्ही नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराव आणि अनुराधा एक निपुत्रिक जोडपं होतं. श्रीपादरावांना संतानाची फार लालसा होती, पण भाग्यात संतती नाही म्हणून ते गप्प बसायचे. त्यांची मातोश्री सुनेला सारखी मर्मात्मक टोमणे मारायची. अनुराधाची मैत्रीण पुष्पाला पोटदुखीचा त्रास होता. काहीही करता पोटदुखी जात नाही, त्याकरता ती स्वामींकडे येऊ लागली. आपली व्यथा सांगते. स्वामी म्हणतात, गंगा भागीरथी झाल्यावर व्याधी जाणार पुष्पेला. स्वामी वचनाचा फारसा काही बोध होत नाही. अनुराधा तिला सांगते की गंगा भागीरथीची बोध वैधव्य आहे. अनुराधेला मासिक धर्म बंद झाल्यामुळे आता संतान व्हायची शेवटची आशा ही संपली असं म्हणून घरचे घरा बाहेर काढतात. अनुराधा पुष्पाकडे जाते. स्वामी वचनाप्रमाणे पुष्पाला वैधव्य आलेले असतं आणि तिचे पोटी दुःखीसुद्धा कायमची झालेली असते. पुष्पा अनुराधेला स्वामीकडे जायचं सुचवते. आता स्वामीच मार्ग दाखवू शकतात असं ठरवून अनुराधा अक्कलकोटला येते. अक्कलकोटला अनुराधाचा भाऊ मन्नू गवळी राहायचा. तो वृत्तीने अगदी अप्रमाणिक होता. दुधात पाण्याची भेसळ करायचा. गरजवंत पाहून भाव दुप्पट करायचा. एक दिवस तो दुधात वापरण्याचं स्वामींच्या कानावर सर्व प्रकरण येतं. दुसऱ्या दिवशी मन्नू गवळ्याच्या गाईच्या थनातून दुधाऐवजी रक्त येतं. हा सर्व स्वामींचा प्रकोप म्हणून तो स्वामींना शरण येतो. स्वामी त्याला समज देतात व प्रामाणिकपणे वागत जा असं सांगतात. दुसऱ्या दिवशी अनुराधा स्वामींची भेट घेते. स्वामी म्हणतात, तुला खोडकर मुलगा होईल. अनुराधा आनंदाने सासरी परतते. अनुराधेला पहिल्याबरोबर नवरा आणि सासू परतायचं कारण विचारतात. अनुराधा स्वामींच्या आशीर्वादाबद्दल सांगते, तरीही घरचे तिला हकलतात. तितक्यात अनुराधेला घरी येते. त्यानंतर वमनही होतं. सासूबाई पटकन ओळखतात की अनुराधेला दिवस गेले आहेत. त्यानंतर आई मुलाच्या व्यवहारात कमालीचा बदल होतो. ते तिचं कौतुक करतात. अनुराधा पण मागचं सर्व विसरून खुशाल राहायचं ठरवते. तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात. स्वामी आई मुलाची चांगलीच हाजरी घेतात. ते दोन्हीही स्वामींची क्षमा मागतात. अनुराधेचा संसार हा सुखमय होतो. श्री स्वामी समर्थ. हा होता आजचा कथेचा 6वा भाग. कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.